नरेंद्र मोदींनी केले क्रिटिकल केअर युनिटच्या इमारतीचे भूमिपूजन. जिल्हा सामान्य रुग्णालयात होणार पन्नास खाटांची क्रिटिकल केअर युनिटची इमारत. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा रुग्णालय बुलढाणा येथे P M A B H I M critical care block या पन्नास खाटांच्या आरोग्य संस्थेच्या इमारतीचे बांधकाम होणार असून आज पंचवीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिजिटल भूमिपूजन पार पडले. पंतप्रधानांनी डिजिटल भूमिपूजन केल्यानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात आयोजित एका कार्यक्रमात खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय गायकवाड यांनी कुदळ मारून पूजन करून विधिवत भूमिपूजन केले. जिल्हा रुग्णालयात आयुष्मान भारत प्रधानमंत्री हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर मिशन अंतर्गत तेवीस पूर्णांक सात कोटी रुपयांचे अनुदान प्राप्त झाले असून त्या अंतर्गत क्रिटिकल केअर युनिट इमारतीचे बांधकाम करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी केले, तर खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय गायकवाड यांनीही यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आमदार संजयभाऊ गायकवाड या कोनशिलेचं अनावरण करत आहेत. मान्यवरांना विनंती करतो. धन्यवाद. संपन्न झालेला आहे. माननीय जिल्हा शल्यचिकित्सक सर या ठिकाणी, त्याचबरोबर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते सर, पाच एम्स कॉलेजेस, त्याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये जिल्हा.
उसके ब्रिजेज, रेल लाइन के दोहरीकरण, बिजली, स्वास्थ्य और शिक्षा सहित अनेक सुविधाएं भी मिली है। इंटरनेशनल एयरपोर्ट के बाद अब एम्स भी राजकोट को समर्पित है और इसके लिए राजकोट को, पूरे सौराष्ट्र को, पूरे गुजरात को बहुत बहुत बधाई। और देश में जिन जिन स्थानों पर आज ये एम्स समर्पित हो रहा है, वहां के भी सब नागरिक भाई बहनों को मेरी तरफ से बहुत बहुत।
मध्ये क्रिटिकल केअर ब्लॉकचा इमारतीच्या बांधकामाचा ऑनलाईन उद्घाटन व भूमिपूजन सोहळा नुकताच आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते राजकोट येथून ऑनलाईन संपन्न झालेला आहे.
त्या अनुषंगाने आपण आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये माननीय खासदार श्री प्रतापजी प्रतापरावजी जाधव व त्यासोबत उपस्थित सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत क्रिटिकल केअर ब्लॉकच्या इमारतीच्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा व कोनशिला अनावरण सोहळा आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये
जसं दवाखान्याला इमारती आल्या तशा तशा तिकडे ठोकून दिल्या. कुठे बगीचा नाही, कुठे पेशंटच्या बसायची व्यवस्था नाही, त्यांची जेवणाची व्यवस्था नाही. आता अर्थात हे काही आपण आता तुमच्या काळात झालं नाही, सगळे आधीपासून झालं. आणि त्यातही बाहेरचे ठेकेदार येतात, मनमानी करतात, बोगस काम करतात आणि आपल्या मातीची बोगस इमारत सोडून चालले जातात. आताच महिला रुग्णालयातली इमारत अशीच झाली, कोणाचं लक्ष त्याच्याकडे नाही, आमचंही नाही. आणि म्हणून ठेकेदारांनी चान्स मारून घेतला, राजकीय पक्षाने दबावात आणून हँडवर्क करून टाकलं. पण इथून पुढे आता याच्यावर मी करडी नजर ठेवणार आहे. ते साहेब, हे काय आपल्याला आता होऊ द्यायचं नाही आहे. आणि म्हणून
पन्नास बेडचं अद्ययावत असं हॉस्पिटल या ठिकाणी बांधकामाला आता भूमिपूजन झालं, सुरुवात होणार आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या सोयी, जसं अगोदर प्रस्ताविकामध्ये सांगितलं की या ठिकाणी बायपास सर्जरी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, एन्जिओग्राफी असेल किंवा इतरही क्रिटिकल रुग्ण या ठिकाणी आल्यानंतर त्याला कुठेतरी औरंगाबाद किंवा बाहेरच्या मोठ्या शहरामध्ये रेफर करण्याची वेळ या ठिकाणी येणार नाही, असंही हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. खरं म्हणजे आपण पाहिलं असेल की मागच्या दहा वर्षामध्ये या आरोग्य विभागावर करोडो रुपयाचा खर्च आपल्याही जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आणि देशामध्ये केंद्र आणि राज्य सरकारनं केले.